हरितालिकेचा सण हा खास मानला जातो, कारण या दिवशी अनेक मुली, महिला श्रद्धेने उपवास करतात. गणपतीच्या आदल्या दिवशी असणारा हरितालिकेचा सण महिलांसाठीही खूप खास असतो. इच्छित वर प्राप्त होण्यासाठी मुली हे व्रत करतात. तसेच अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी विवाहित महिला हा उपवास करतात. हरितालिकेच्या दिवशी आपण काय करू नये किंवा कोणत्या चुका करू नये, कोणत्या चुका करणे आपण आपण टाळले पाहिजेत ते जाणून घेऊया. एक, जर तुम्ही हरितालिका साजरी करत असाल तर त्यात सोळा शृंगारांचे विशेष महत्त्व आहे. हे वैवाहिक जीवनाचे लक्षण मानले जाते. या सौभाग्याच्या वस्तू पूजेत विसरू नये. अगदी आवर्जून सोळा शृंगारांच्या वस्तूंचे आपल्या पूजेमध्ये समावेश करायचा आहे. दोन, उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी झोपू नये. स्त्रियांनी झोपण्याऐवजी या दिवशी भजन आणि कीर्तनावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. तीन, हरितालिकेसाठी निर्जला व्रत महत्त्वाचे आहे. माता पार्वतीने भगवान शिवाला आपला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी हजारो वर्षे जंगलात जप, तपश्चर्या आणि ध्यान केले. त्यानंतर त्यांची इच्छा पूर्ण झाली. त्यामुळे उपवास करताना चुकूनही अन्नग्रहण करू नका. निर्जळी उपवास करणे शक्य नसेल तर फक्त फळे खा, इतर काहीही खाऊ नका. म्हणजेच असं नाही आहे की आपण फक्त निर्जळी उपवासच केला पाहिजे. निर्जळी उपवास नाही केला तरी चालेल, परंतु फळांच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही खायचं नाही. चार, हरितालिकेचे व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी काळा रंग टाळावा. काळ्या बांगड्या आणि कपडे घालणे टाळावे. काळा रंग अशुभतेचे प्रतीक आहे, त्यामुळे आवर्जून या दिवशी काळा रंग परिधान करणे हे टाळावे. पाच, महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, म्हणून या दिवशी नवऱ्याशी कोणत्याही गोष्टीसाठी कधीही खोटे बोलू नये. असे केल्यास या व्रताचे इच्छित फळ प्राप्त होणार नाही. सहा, निर्जळी उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी चुकूनही पाणी पिऊ नये. तथापि गर्भवती महिला आणि आजारी महिलांसाठी हा नियम मानला जात नाही. जे लोक निर्जळी उपवास करतात त्यांनी आवर्जून हा नियम पाळायचा आहे. सात, उपवासाच्या दिवशी चिडचिड, राग करणं टाळायचे आहे. आपल्या रागावर नियंत्रण ठेवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करायचा आहे. जास्तीत जास्त शांत राहायचे आहे. आपल्या बोलण्यामुळे कोणाचेही मन दुखावले जाणार नाही, कोणाला वाईट वाटले जाणार नाही याची आपण काळजी घ्या. आठ, या दिवशी महिलांनी चुकूनही घरातील मोठ्यांचा अपमान करू नये. कुणाशीही बोलताना चुकीचे शब्द वापरू नयेत, तसेच भांडणही करू नये. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Sayali Creation या चॅनलला नक्की सबस्क्राईब सबस्क्राईब करा. धन्यवाद.